भारत के सभी राज्यों की खबर, खबर S N S news channel पर, खबर जो आपको रखे सबसे आगे।
नमस्कार, एस एन एस न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी तुमच्यासोबत करुणा. तुम्ही पाहत आहात ज्ञानेश्वर झुमनाके यांची रिपोर्ट.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिनांक बारा फेब्रुवारीला भारतीय रेल्वेच्या आधुनिकीकरणातील महत्त्वाचा टप्पा असणाऱ्या पंच्याऐंशी हजार कोटीपेक्षा जास्त निधीच्या अनेक योजनांचे लोकार्पण आणि भूमिपूजन ऑनलाईन पद्धतीने केले. त्यात गडचिरोली चिमूर मतदारसंघातील नागभीड रेल्वे स्थानकावर जन औषधी केंद्र तर वडसा ब्रह्मपुरी नागभीड रेल्वे स्टेशनवर वन स्टेशन वन प्रॉडक्ट स्टॉलचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी वडसा रेल्वे स्टेशनवर भाजपाचे अनुसूचित जनजाती मोर्चाचे राष्ट्रीय महामंत्री तथा खासदार अशोक नेते यांच्या प्रमुख उपस्थितीत स्टॉलचे लोकार्पण करण्यात आले.